नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला gadchiroli जिल्हा. gadchiroli जिल्हा राज्यातील शेवटच्या टोकावर असलेला जिल्हा. जिल्ह्याची ओळख जरी नक्षल व दुर्गम अशी असली तरी येथील नैसर्गिक साधन संपत्तीपासून तर लोकांच्या प्रथा, परंपरा तसेच सण, उत्सव, चालीरीती आणि बोलीभाषा यामध्ये प्रचंड प्रमाणात विविधता दिसून येते. नैसर्गिक सौंदर्य, आदिवासींची संस्कृती, त्यांचे पेहराव, त्यांचे खेळ, त्यांची कौलारू घरे, मातीच्या भिंती, उंच उंच ताडांची झाडे, घरातील सारवलेले ते अंगण, त्यांच्या अंगात असलेली हस्तकला, अशा अनेक कला गुणांनी नटलेला, सजलेला असा आपला gadchiroli जिल्हा. या जिल्ह्याविषयी सांगावं तितकं कमीच आहे. gadchiroli जिल्ह्यातील संस्कृतीची पारख असणारे, गरजूंना विविध मार्गांनी मदत करत आपली सहकार्याचे कार्य करणारे सहकार महर्षी श्री अरविंदजी सावकार पोरेड्डीवार यांनी नुकतेच आपल्या जन्मदिवसानिमित्त एटापल्ली तालुक्यातील हेडरी येथील आदिवासी बांधवांची भेट घेऊन हितगुज साधला. हेडरी या गावात रस्ते तसेच इतर मूलभूत सुविधा नाही. अशा अतिदुर्गम भागात अरविंदजी पोरेड्डीवार यांनी येऊन भेट दिली. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे ज्येष्ठ नेते म्हणून ओळख असणारे अरविंदजी पोरेड्डीवार यांचं हेडरी या गावासोबत अगदी जवळचं नातं आहे. यामुळे सतत या गावातील लोकांशी संपर्क साधत असतात. अल्पभूधारक आणि मोलमजुरी करणारे लोक या ठिकाणी वास्तव्यास आहे. म्हणून या गावातील लोकांच्या अडचणी आणि आरोग्याविषयी त्यांनी विचारपूस केली. त्यांना भेटवस्तू आणि जीवनावश्यक साहित्य देऊन गावातील कुटुंबियांचा आशीर्वाद घेतला. यावेळी हे सर्व कुटुंब अक्षरशः भारावून गेले होते.